बुलढाण्यामध्ये भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. घरात बहिणीच्या लग्नाची लगबग सुरू असताना साहित्य घेऊन येत जाणाऱ्या दोन तरुणांच्या बाईकला अज्ञात वाहनाने धडक दिली. या अपघातात गाडीवरील दोघांचाही जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे लग्नघरात शोककळा पसरली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की घरात बहिणीच्या लग्नाची गडबड सुरू असतानाच भीषण अपघातात दोन भावंडांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना बुलढाण्यामधील खामगाव तालुक्यात घडली. बहिणीच्या लग्नकार्यात लागणाऱ्या जेवणाच्या स्वयंपाकाचे साहित्य घेऊन हे दोघे तरुण दुचाकीवरून निघाले होते. यावेळी घारोड गावानजीक एका अज्ञात वाहनाने त्यांच्या बाईकला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दोन्ही तरुणांचा जागीच मृत्यू झाला. सम्राट ज्ञानेश्वर इंगोले वयवर्ष 20 व अजय प्रल्हाद इंगोले वयवर्ष 19 अशी मृत्यू झालेल्या तरुणांची नावे आहेत. ही धडक इतकी भीषण होती की तरुणांच्या बाईकचा अक्षरशः चक्काचूर झाला.